AWAZ कसमादेचा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, गेल्या 8 दिवसापासून जो अवकाळी बेमोसमी पाऊस पडतोय त्याच्याने जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे हे शेत बघू शकता आपण. राघो बाबूराव सोनवणे यांच्या शेतातील हे पाणी पूर्णपणे हा मका आधीच वाऱ्यामुळे पडलेला होता आणि त्याच्यात हे पाणी निघून आलेलं आहे. हे पाणी नॅचरली एवढ्या प्रमाणात आहे की या ठिकाणी पाणी कमी असल्यामुळे आणखी पुढे आपण जेवढं पुढे जाल तेवढं जास्त पाणी आहे. या आसमानी व सुलतानी संकटाला शेतकऱ्याने कसं तोंड द्यायचं आहे हे आता शेतकऱ्यालाही समजत नाही. शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आलेली आहे आणि तदनंतर या शासनरूपी जे सरकार बसलेलं आहे या शासनाने त्वरित शेतकऱ्यांचे पंचनामे करून किंवा कर्जमाफी देण्याचे पर्याय निवडावे ही सर्व मी मुळाणे ग्रामस्थांच्या वतीने सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने एक मागणी करतो. बघू शकता आपण पूर्णपणे हा मका पाण्यात गेलेला आहे आणि या मक्याचे जी कणसं आहेत ती काहीच कामाची राहणार नाही आता आणि याला 100% हे कोंब आल्याशिवाय राहणार नाही असा या मक्याची सगळी परिस्थिती झालेली आहे. एकंदरीत आपण बघू शकता भरपूर प्रमाणात पाणी साचलेलं आहे.